नमस्कार, मी संजय वसंत पायगुडे, प्रभाग क्रमांक 24, कमला नेहरू, कसबा गणपती कमला नेहरू हॉस्पिटल हा जो वॉर्ड आहे त्यातनं मी इच्छुक आहे. आता भारतीय जनता पार्टीकडे खूप म्हणजे सुवर्ण काळ काळ आल्यामुळे खूप जणांचे इच्छुक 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 आहेत, परंतु मला माहिती आहे जनतेने त्याचा विचार करावा की इच्छुक कोण, काम करणारा कोण, आणि काम करणाऱ्याला मला माहिती आहे माझा पक्ष की काम करणाऱ्या माणसालाच तो तिकीट देईल. आणि मला माहिती आहे की मी निवडणूक लढवताना हल्ली आता लोक असं म्हणतात की निवडणूक लढवायची असेल तर त्याला पैसा लागतो, परंतु मला ते बिलकुल मान्य नाही. पैसा लागत नाही तर तुमचं काम लागतं आणि ते काम माझ्याकडे आहे, माझ्याकडे अनुभव आहे आणि त्या कामाच्या जोरावर, अनुभवाच्या जोरावर मला जनता निवडून देईल आणि पक्ष तिकीट देईल. पक्ष तिकीट दिल्यानंतर मी माझ्या कामाच्या जोरावर निवडून येईल नक्कीच.